Top 5 changes for awesome 2025. नमस्कार. आज मी तुम्हाला काही असे सिम्पल सिम्पल चेंजेस तुमच्या डे टू डे लाईफमधले सजेस्ट करणार आहे, जेणेकरून जे काही तुम्ही एक्साइटमेंटमध्ये रिझॉल्युशन केलेले आहात 2025चे, ते तुम्हाला इझिली फुलफिल व्हायला मदत होऊ शकेल. तर चला मग हे बघूया चेंजेस काय काय आहेत. तुम्हाला जेवढे छान इम्प्लिमेंट करता येईल तेवढे छान इम्प्लिमेंट करा, म्हणजेच आपलं येणारं जे नवीन वर्ष आहे 2025 ते सुखसमृद्धीचा, आनंदाचा आणि आरोग्य संपन्न जायला मदत होईल. सो आपलं फर्स्ट जे चेंज आहे स्वतःमध्ये करायचं किंवा एक चॅलेंज आपण त्याला म्हणू शकतो, ती म्हणजे gratitude journaling. मला रिसेंटली एका स्टुडंटनी ही जर्नल गिफ्ट दिली लिहिण्यास कारण की, आणि तेव्हापासून मी रेग्युलर बेसिसवर लिहायला लागले. इनफॅक्ट मी स्वतः आठवीला असल्यापासून हे जर्नलिंग करायची, म्हणजे डायरी लिहायची स्पेसिफिकली की दिवसाभरात काय काय झालं त्याची स्टोरी टाईपमध्ये लिहायची. पण आता स्पेसिफिकली नोव्हेंबरपासून मी हे जर्नलिंग फॉलो करायला लागले. ही उर्मिला मॅडमची आहे, उर्मिला निंबाळकर, आणि त्यांनी जस्ट मला गिफ्ट दिली म्हणून मी ह्यात लिहायला लागले. ह्याच्यामध्ये असे 2 क्वेश्चन्स आहेत. आज मी माझ्यासाठी, ते इंटेन्शन ऑफ the day, आणि आज मी कृतज्ञ आहे, the gratefulness. So तुम्ही एक सिम्पल आपली वही जी असते ती घेऊ शकता आणि जस्ट आजच्या दिवसात कुठल्या अशा 3 गोष्टी झाल्या ज्याबद्दल मी ग्रेटफुल आहे. मग त्यात सिम्पल गोष्टी की माझ्याकडे एवढा छान माईक आहे, त्या माईकने मी छान शूट करू शकते, एवढा छान कॅमेरा माझ्यासाठी उपलब्ध आहे, ते पण माझ्या ग्रेटफुलनेसचा पार्ट आहे. किंवा तुमच्यासारखे छान साधक आहे जे मी सांगते ते छान फॉलो करतात आणि त्यामुळे त्यांच्या लाईफमध्ये छान बदल होतात. सो हे नॉलेज माझ्याकडे आहे, I am grateful for that. So तुम्ही अशा छोट्या छोट्या गोष्टी जस्ट ऑब्झर्व करा आणि रात्री झोपायच्या आधी जस्ट अशा 3 गोष्टी नोट डाऊन करा. मिनिमम 3, मॅक्झिमम कितीही असू शकतात, पण ॲटलिस्ट 3 गोष्टी रोज झोपायच्या आधी नोट डाऊन करा की ज्याबद्दल तुम्हाला ग्रेटफुल फील होतं आहे. ह्यामुळे काय होईल हे तुम्ही स्वतःच अनुभवा. पण एक छोटीशी हिंट द्यायची की माझ्या लाईफमध्ये ह्यामुळे काय झालं तर खूप पॉझिटिव्हनेस वाढला. म्हणजे मी ऑलरेडी खूप पॉझिटिव्ह पर्सन आहे, पण त्या ग्रॅटिट्यूडमुळे मी लाईफमध्ये अजून पॉझिटिव्ह झाले. हे झोपायच्या आधी करत असल्यामुळे माझी क्वालिटी ऑफ स्लीप इम्प्रूव्ह झाली, की त्या एक आनंद लहरी माझ्या मनात तयार व्हायला लागल्या की ज्याच्यामुळे मला खूप छान पीसफुल वाटलं, माझा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी झाला असं आपण म्हणू शकतो आणि त्यामुळे माझी क्वालिटी ऑफ स्लीप इम्प्रूव्ह झाली. मी खूप आनंदी फील करायला लागले. आणि कधी-कधी मी जेव्हा पाठी बघते तेव्हा खरंच, म्हणजे जसं आजचंच एक्झाम्पल घ्यायचं झालं, सो आज मला थोडंसं आईंचं आणि माझे काही मतभेद झाले आणि मला थोडं सॅड वाटत होतं आणि मी माझ्या एका स्टुडंटला माझे gratitude जर्नल वाचून दाखवत होती आणि त्यात मेन्शन केलेलं की आज म्हणजे माझ्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी माझ्या दिरानी आणि माझ्या सासूबाईंनी खूप उत्तम प्रकारे माझं घर सजवलेलं की मला आनंदी वाटेल. हे ग्रेटफुलनेस सेंटेन्स मी वाचलं आणि त्यामुळे माझा जो काही मतभेदचा थोडा राग किंवा रुसवा होता तो असा निघून गेला. मी लगेच जाऊन आईना सॉरी म्हणाले आणि आमचं रिलेशन खूप छान इम्प्रूव्ह झालं. सो ग्रॅटिट्यूडचं मला असं वाटतं की हा एक ॲडेड ॲडव्हान्टेज पण होऊन मिळतो, कारण लाईफमध्ये खूप सारे जणं आपल्यासाठी खूप वेगवेगळ्या लेवलला एफर्ट्स घेत असतात, पण आपण राग आला की ते रिलेशन स्पॉईल करून टाकतो.
तर त्यासाठी सुद्धा हे gratitude journal बेस्ट आहे. सो ही हॅबिट तुम्ही नक्की सुरू करा आणि खूप सोपी आहे, हार्डली तुम्हाला 2 मिनटं लागतील. ओके, नेक्स्ट हॅबिट आपली आहे ती म्हणजे Digital Detox. फक्त तुम्हाला दिवसातले 2-2 तास हे Digital Detox फॉलो करायचे, म्हणजे रात्री झोपायच्या आधी 2 तास आणि सकाळी उठल्यावर 2 तास. मी स्वतः गेले 2 वर्ष हा डिजिटल डिटॉक्सचा रूल फॉलो करते, कन्सिस्टन्सली फॉलो करते की मी 10ला झोपते. माझे जास्तीत जास्त 8:30 ते 8 वाजे, मोस्टली 8 वाजेपर्यंत माझ्या सगळ्या बॅचेस संपतात आणि मग 8 ते 10 मी अजिबात स्क्रीन यूज करत नाही. ना TV बघते, TV तर आमच्याकडे नाहीच आहे. मला तो असा <laughs> माझं मेंटल पीस डिस्टर्ब करणारा घटक वाटतो. सो आमच्या घरात TV तसा नाहीच आहे. सो मी TV तर नाहीच बघत, पण आयपॅडवर कुठली नवीन सिरीज म्हणा किंवा काहीही OTT प्लॅटफॉर्ममुळे, लॅपटॉपमुळे, सो आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्क्रीन जो आहे तो स्क्रीन टाईम जो आहे तो अवॉइड करायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चेक करायचं नाही आहे, तुम्हाला कुठलेही ईमेल्स चेक करायचं नाही आहे, OTT platform तुम्हाला चेक करायचं नाही आहे. तुम्हाला जेवढं होईल तेवढं आपल्या माइंडला पीसफुल ठेवायचं आहे. ह्यामुळे सुद्धा क्वालिटी ऑफ स्लीप इम्प्रूव्ह होते. कारण जेव्हा तुम्ही झोपायला जाता त्याच्या 2 तास आधी तुम्ही जसा विचार करताय, ज्या मेंटल स्ट्रेसमध्ये तुम्ही आहात ते तुम्ही सगळं घेऊन झोपताय. म्हणून तुम्ही 7 तास झोपा, 8 तास झोपा, 10 तास झोपा, जर तुमचं माइंड झोपत नसेल, माइंड रिलॅक्स नसेल तर तुम्हाला ते स्लीपचे मॅक्झिमम ॲडव्हान्टेज जे आहेत ते मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला actually quality of sleep improve करायची असेल तर digital detox is the best solution. त्यासोबतच सकाळी उठल्यावर तुमच्या माइंडमध्ये प्रचंड छान पॉवर असते. ती पॉवर तुम्ही खूप खूप छान छान ठिकाणी यूज करू शकता. कुठल्या हे मी पुढे सांगणारच आहे. सो तुम्ही उठल्या उठल्या 2 तास कुठल्याही प्रकारचे ईमेल्स चेक करायचे नाही आहेत, व्हॉट्सअप मेसेजेस चेक करायचे नाही आहेत. ती पॉवर आपल्याला चांगल्या कामासाठी लावायची, कारण त्या पॉवरमध्ये आपल्या ब्रेनमधून अल्फा वेव्ह सेक्रेट होत असतात. सो तुम्ही त्या काळात जर छान मॅनिफेस्टेशन केलं, मेडिटेशन केलं तर तुम्ही जे अचीव करायचं ते इझिली अचीव करू शकता. त्यासोबतच काही सिक्रेट टिप्स आपण पुढे बघणारच आहात. ओके, सो सेकंड थिंग आहे ती म्हणजे Digital Detox. तुम्हाला 2 तास नाही जमलं, सुरुवातीला 15 मिनिटांनी सुरुवात केलं की बाबा मी 10ला झोपते तर मी 9:45 पासून कुठल्याही प्रकारचे स्क्रीन यूज नाही करणार. ओके, थर्ड चॅलेंज आहे ते म्हणजे Daily movement. आपल्याला या फर्टिलिटीच्या जर्नीमध्ये आपल्या पार्टनरसोबत जर क्वालिटी टाईम स्पेंड करायचा असेल तर बेस्ट थिंग आहे ती म्हणजे रेग्युलर बेसिसवर सोबत मुवमेंट्स करणं. मग त्यात तुम्हाला दोघांना जे आवडते ते तुम्ही करू शकता. जर तुम्हाला योगाभ्यास आवडते तर दोघं मिळून योगाभ्यास करा. मी नेहमी माझ्या क्लासेसमध्ये सांगत असते की योग करायला पण योग यावा लागतो. सो तुमच्या पार्टनरला जर योगमध्ये काहीही इंटरेस्ट नसेल तर it's okay, त्यांना फोर्स करू नका. तुमच्यातले चांगले बदल बघून आज ना उद्या ते योगची जर्नी सुरू करतील. कारण आमच्या स्वामींच्या केंद्रात असं म्हणतात की आचार हाच प्रचार. तुमच्या बिहेवियरमध्ये त्यांना छान चेंजेस जाणवले तर ते नक्की या योग मार्गाकडे वळतील. पण it's okay, जर सध्या त्यांना योग करायला नाही आवडत आहे, त्यांना जे आवडतंय ते तुम्ही ट्राय करू शकता. जसं की त्यांना वॉकिंग आवडतंय, तुम्ही सोबत छान 15-20 मिनटं वॉक करू शकता. जर तुम्हाला दोघांना डान्स करायला आवडतोय तर तुम्ही रेग्युलर बेसिसवर छान डान्स करू शकता, स्विमिंग करू शकता. जी मुवमेंट तुम्हाला आवडते ती मुवमेंट तुम्ही छान एन्जॉय करा, मुवमेंट्स ॲड ऑन करून तुमच्या लाईफमध्ये. सो तुम्हाला फिजिकली वर्कआउट करायचं आहे जे तुम्हाला कम्फर्टेबल असेल. जनरली ॲज पर रिसर्च तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये आहात तर जिम तुम्हाला अवॉइड करायचं, त्यामुळे फिमेल्सचे बॉडीमधले मेल हार्मोन्स वाढतात, हार्मोनल सिक्रेशन इम्बॅलन्स होतं आणि PCOD PCOSचे चान्सेस वाढून इन्फर्टिलिटीकडे जाऊ शकतं. सो तो धोका अवॉइड करण्यासाठी जस्ट जिमिंग किंवा हेवी वर्कआउट जर तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल तर अवॉइड करा. इतर वेळेला ऑब्व्हियसली तुम्ही जिमिंग पण सोबत करू शकता. आणि आम्ही आमच्या क्लासमध्ये स्पेसिफिकली फर्टिलिटी योग मुद्रा करायला सांगतो, ज्याला आपण कुंडलिनी योग मुद्रा म्हणतो. त्याची स्पेशल व्हिडिओसुद्धा तुम्हाला चॅनलवर दिसेल. ह्या आय बटनवर क्लिक करून ती स्पेशल फर्टिलिटी योग मुद्रा जी आहे ती तुम्ही दोघं एकत्र करू शकता. यामुळे आपली स्त्री शक्ती आणि पुरुष शक्ती बॅलन्स होऊन आपली फर्टिलिटी पॉवर बूस्ट होते, प्लस आपले जे मूड स्विंग्स होत असतात ते कमी होतात आणि आपण मेंटली फिजिकली बॅलन्स फील करतो. सो ह्या योग मुद्रेमध्ये तुम्ही 15 मिनटं सोबत मेडिटेशन करू शकता for your mental health as well as your fertility power बूस्टिंगसाठी. Okay, आपलं फोर्थ इम्पॉर्टंट गोल आहे ते म्हणजे अफर्मेशन्स. मी तुम्हाला सांगितलं की सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला फोन्स किंवा आपले व्हॉट्सअप मेसेजेस, ईमेल्स चेक नाही करायचे, तर त्याऐवजी तुम्हाला अफर्मेशन्स जेवढं तुम्ही ऐकाल तेवढं बेस्ट आहे. अफर्मेशन्ससाठी सुद्धा माझ्या आवाजात आणि कल्पेश सरांच्या आवाजात एक स्पेशल व्हिडिओ आहे जे तुमची ओव्हरऑल हेल्थ इम्प्रूव्ह करायला, तुम्हाला फिजिकली, मेंटली, फायनान्शियली स्टेबल करायला आणि तुमची फर्टिलिटी पॉवर बूस्ट करायला स्पेसिफिक अफर्मेशन्स आम्ही दोघांनी आमच्या आवाजात रेकॉर्ड केलेले आहेत. माझ्या अफर्मेशन्स मुलींनी ऐका, कल्पेश सरांचे अफर्मेशन्स तुम्ही तुमच्या हजबंडला रेकमेंड करा ऐकण्यासाठी. ते अफर्मेशन्स जर तुम्ही ह्या काळात ऐकलेत किंवा तुम्ही स्वतःच्या आवाजात हे अफर्मेशन्स रेकॉर्ड करून तुमच्या सोयीनुसार काही पॉझिटिव्ह सेंटेन्सेस तुमच्या अफर्मेशनच्या लीड्समध्ये ॲड केलात. फॉर एक्झाम्पल, कोणाचे एग रिलीज होत नसते तर तुम्ही म्हणू शकता की माझी बॉडी टाईम टू टाईम उत्तम क्वालिटीचे एग रिलीज करत आहे, रप्चर करत आहे आणि त्यामुळे माझी फर्टिलिटी पॉवर बूस्ट होत आहे. असं जे काही लिहाल ते प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये लिहा. It's always happening. Okay, so तुम्ही जेव्हा पण काही मॅनिफेस्ट करताय तर त्याचं युनिव्हर्ससोबतची जी लँग्वेज आहे ती प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये असली पाहिजे. सो तुम्ही अफर्मेशन्स जे आहेत ते डेली बेसिसवर ऐका. मी स्वतः माझ्या आवाजात रेकॉर्ड केलेले अफर्मेशन जे मला माझ्या गुरुने रेकमेंड केलेले आहेत ते मी मे 2023पासून ऐकते आणि त्यांनी माझी हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस, रिलेशनशिपमध्ये खूप छान बदल झालेले आहेत. म्हणूनच मी ते एवढ्या कॉन्फिडन्सली तुम्हाला पण रेकमेंड करते. तर तुम्हीसुद्धा डेली बेसिसवर तुमचे अफर्मेशन्स ऐकलात तर 2025चं तुमचं स्पेशल गोल कंप्लीट व्हायला, अचीव व्हायला तुम्हाला नक्की मदत होईल.
And last change but not the least, मी तुम्हाला हे सगळं जर अचीव करायचं असेल तर गरजेचं आहे उत्तम मार्गदर्शक. माझे जे बिझनेस कोच आहेत ते नेहमी म्हणतात, ठाकूर से सीखो या ठोकर खाके सीखो. सो मी पहिला पर्याय निवडला की बाबा ठाकूर से सीखो. सो त्यांच्यानुसार आपल्या हेल्थसाठी, आपल्या रिलेशनशिपसाठी, आपल्या वेल्थ मॅनेजमेंटसाठी आणि आपण ज्या क्षेत्रात आहोत, म्हणजे ह्या सगळ्या 4 गोष्टींसाठी एक प्रॉपर गुरु असणं गरजेचं आहे. सो हेल्थसाठी जरी मी स्वतः हेल्थ कोच असली तरी मी आयदर कल्पेश सरांच्या मार्गदर्शनाखाली माझा योगा अभ्यास करत असते किंवा वेगवेगळे नवीन नवीन वर्कशॉप्स अटेंड करत असते की बाबा कोणतरी आहे जे मला ह्या हेल्थ या विषयावर मार्गदर्शन करतं, की कोणतरी असेल तर आपल्याला ती एक बॉडीला एक शिस्त लागते आणि आपण प्रॉपर त्यांच्या मार्गदर्शनाखाली बिनधास्तपणे वर्कआउट करू शकतो. सो हेल्थ रिलेटेड तुमचा एखादा गुरु तुम्ही शोधायचा प्रयत्न करा. तर तुम्हाला माझ्यासोबत फर्टिलिटी योगाभ्यास जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स दिलेलेच आहेत, तुम्ही आम्हाला जॉईन करू शकता. सेकंड म्हणजे वेल्थ. वेल्थसाठी आमचे फायनान्शियल प्लॅनर्स आहेत. सुरुवातीला मी आणि कल्पेश सर रोज एक एक तास बसून अरे शेअर मार्केटचा अभ्यास करायचो, ह्याचा अभ्यास करायचो, म्युच्युअल फंडचा अभ्यास करायचो आणि लकीली स्वामींच्या कृपेने आम्हाला आमचे financial expert Sameer Dighe sir भेटले आणि त्यांनी आमचा तो भार, मेंदूचा तो हिस्सा त्यांच्या ताब्यात घेतला आणि त्यांनीच आम्हाला हे शिकवलं की त्या त्या गोष्टीतले ते ते एक्सपर्ट्स जर आपण त्या त्या गोष्टीसाठी असाइन केले तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स मिळू शकतात. सो त्या दृष्टीने आम्ही वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला लागलो. फॉर एक्झाम्पल व्हिडिओ एडिटिंग हे काही माझं काम नाही आहे किंवा मला त्याची आवड नाही आहे, पण आमचे व्हिडिओ एडिटर्सना ते आम्ही जबाबदारी दिली आणि तुम्ही आमच्या क्वालिटी ऑफ कंटेंट तर बघतच आहात किंवा आमचे व्हिडिओग्राफर्स आहेत की ते खूप उत्तम पद्धतीने वेगवेगळ्या अँगल्सनी शूट करत असतात, वेगवेगळे प्रॉप्स प्रॉपर असाइन करत असतात, त्यांना त्यांच्या लाईटची प्रॉपर क्वालिटी कशी पाहिजे ते माहिती असतो. सो आम्ही आमच्या क्षेत्रात जिथे जिथे आम्हाला गरज पडते तिथे तिथे एक्सपर्ट्सची मदत घ्यायला लागलो. फायनान्शियल प्लॅनिंग असेल, बिझनेस प्लॅनिंग असेल तर ते खूप छान इम्प्रूव्ह झालं. सो तुम्हीसुद्धा तुमच्या वेल्थ मॅनेजमेंटसाठी किंवा तुम्हाला तुमचे जे गोल अचीव करायचे तर पैसा हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, बेसिक स्टेप आहे. त्यातलं नॉलेज नसेल तर तुम्ही त्यासाठी एक वेल्थ एक्सपर्ट असाइन करू शकता. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपला रिलेशनशिप. आपण वेगवेगळ्या रिलेशनशिप्समध्ये असतो आणि त्यासुद्धा आपल्या नवरा बायकोचं रिलेशनशिप, आपल्या सासू सासऱ्यांसोबतचं रिलेशनशिप, आपल्या आईबाबांच्या सोबत असलेलं रिलेशनशिप, आपल्या फ्रेंडसोबत असलेलं रिलेशनशिप हे उत्तम राहावं ह्यासाठी रिलेशनशिप कोचसुद्धा आपल्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे. असे आपल्याला खूप फ्रीमध्ये कोचेस मिळत असतात, पण ते जे कोचेस आहेत ते तुम्ही खूप सिलेक्टिव्हली चूज करा. फॉर एक्झाम्पल, नवऱ्यासोबत काही तुमचं भांडण झालं आणि ही गोष्ट एखाद्या डिवोर्स झालेल्या मैत्रिणीसोबत डिस्कस करताय तर ती कदाचित तुम्हाला जो ॲडवाईस देईल तो तुमच्या रिलेशनशिपसाठी हेल्दी नसू पण शकतो. माझ्या ज्या रिलेशनशिप कोच आहेत त्या म्हणजे माझ्या एक स्टुडंटच आहेत, सौ वृषाली कोळगावकर मॅम, ज्या माझ्या स्टुडंट आहेत, त्यांची आणि माझी छान बॉन्डिंग झालेली आहे आणि त्या स्वतः आता 65 वर्षाच्या आहेत, पण एकदम चिअरफुल असतात. त्यांना कधीही बघितलं तरी खूप प्रसन्न वाटतं, आयुष्य भरभरून जगत असतात आणि त्यांनी त्यांचे प्रत्येक नातेसंबंध खूप चांगल्या पद्धतीने जपलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्रामच्या सो श्रुती बोंद्रे मॅम, ते स्वतः इमोशनल वेलबिंग कोच आहेत, त्या मला रिलेशनशिपबद्दल गाईड्स करत असतात. सो अशा व्यक्ती की ज्यांना या सगळ्यातला अनुभव आहे, आपल्याला स्वतःला ठोकर खायची नसेल तर आपला ठाकूरसुद्धा उत्तम निवडणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही अशा व्यक्तींना निवडा, कारण खूपदा असं होतं की नवरा बायकोंमध्ये पण आपण वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून मोठे झालेलो असतो, तो आपल्यात मतभेद होणं खूप नॉर्मल आहे, खूप साहजिक आहे. पण अशा वेळी जर कोणी आपल्याला योग्य मार्गदर्शन केलं तर आपण चांगल्या पाथवर राहू शकतो. आणि वृषाली मॅम, श्रुती मॅम याच्या गायडन्समुळे माझं माझ्या सासूसोबत खूप छान रिलेशन आहे, माझ्या नवऱ्यासोबत खूप छान रिलेशन आहे. इनफॅक्ट ते मला पॅरेंटिंगबद्दल पण खूप छान गायडन्स करत असतात. इनफॅक्ट पॅरेंटिंगसाठी तर मी तुम्हाला अशा छान छान बुक्ससुद्धा रेफर करेन की बाबा कानमंत्र आईबाबांसाठी किंवा वेगवेगळे पॅरेंटिंग कोर्सेस आहेत ते तुम्ही युटिलाइज करू शकता, ज्यामुळे आपलं आपल्या मुलांसोबतसुद्धा रिलेशन खूप छान होतं. म्हणजे ही पहिल्याच्या काळात हे सगळ्याची गरज नव्हती, कारण आपण एकत्र कुटुंब पद्धतीत राहत होतो, पण आता आपण न्यूक्लिअर फॅमिलीजमध्ये राहतोय. सो पॅरेंटिंगबद्दल पण आपल्याला जर प्रॉपर गायडन्स मिळाला तर आपलं पॅरेंटिंग खूप उत्तम होतं. मला स्वतःला 4 वर्षाचा मुलगा आहे, पण हे वेगवेगळे पॅरेंटिंग कोर्सेस केल्यामुळे त्याचं अपब्रिंगिंग खूप उत्तम पद्धतीने होत आहे. सो हे मेंटर्स जे आहेत हे खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि ह्यात सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे बाबा जे आपण काम करतोय, ज्या क्षेत्रात आपण आहोत त्याबद्दल प्रॉपर गायडन्स मिळावं. सो हे सगळं मला जे प्रॉपर गायडन्स देतात ते म्हणजे माझे बिझनेस कोच, की बाबा ह्या सगळ्या टूल्स कशा प्रॉपर यूज करायच्या आहेत, आपण ज्या क्षेत्रात आहोत, योगाचे क्लासेस कसे घ्यायचे आहेत, ते ऑनलाईन मॉड्यूल कसं तयार करायचं आहे, या सगळ्याचं मला गायडन्स करत असतात माझे बिझनेस कोच दिजेश सर. सो सांगायचा हेतू हे आहे की तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रातला एक कोच तुमच्या आयुष्यात पाहिजे, तुमचं हेल्थ सांभाळणारा एक कोच तुमच्या आयुष्यात पाहिजे, तुमच्या रिलेशनशिपबद्दल प्रॉपर गायडन्स करणारा, मग ती तुमची मैत्रीण पण असेल, पण ते प्रॉपर चूज करा आपल्या आयुष्यातली लोकं. आणि आपले फायनान्शियल प्लॅनर, हे जर कोच तुम्ही प्रॉपर तुमच्या लाईफमध्ये असाइन केलं तर तुमच्या लाईफमध्ये छोटे छोटे चॅलेंजेस असे रिझॉल्व्ह होऊ शकतात आणि जे आपल्या आयुष्यातलं मुख्य ध्येय असेल ते आपण इझिली गाठू शकतो. सो हे 5 चेंजेस म्हणजेच डेली बेसिसवर gratitude journal लिहिणं, डेली आपल्या पार्टनरसोबत मुवमेंट करणं, डेली अफर्मेशन्स ऐकणं, त्यासोबतच डेली बेसिसवर रोज सकाळी 2 तास आणि रात्री 2 तास Digital Detox फॉलो करणं आणि आपली हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप छान राहावं ह्यासाठी योग्य गुरु निवडणं, हे जे चेंजेस तुम्ही सक्सेसफुली इम्प्लिमेंट करू शकलात तर तुमचं जे काही विजन आहे 2025चं जे गोल आहे, स्मार्ट गोल, जे तो रिअलिस्टिक गोल आहे, ते तुम्ही इझिली अचीव करू शकता. तुम्हाला या 2025मध्ये काय काय अचीव करायचं आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा, कारण जेव्हा आपण असं कुठे लिहून काढतो तेव्हा सबकॉन्शियस माइंडला एक छान किक बसते आणि ते अचीव करायला ते आपल्याला मदत करतं. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या पार्टनरसोबत शेअर करा, जेणेकरून तुम्ही दोघं मिळून हे गोल इझिली अचीव करू शकता. आणि Yoga With Sayali या चॅनलला सबस्क्राईब करा.